अयोध्येतल्या राम मंदिरानंतर आता उत्तर प्रदेशमधल्या आणखी एका ठिकाणाबाबतची केस हिंदू पक्षकारांनी तब्बल त्रेपन्न वर्षांनंतर जिंकले. लाक्षागृह कब्रस्तानमुळे हे प्रकरण बरंच चर्चेत आलं होतं. तब्बल त्रेपन्न वर्ष हा खटला चालला आणि महाभारताशी संबंध असलेल्या या केसचा निकाल अखेर हिंदूंच्या बाजूने लागलाय. नेमकं प्रकरण काय, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. उत्तर प्रदेशच्या बागपत जिल्ह्यातल्या बरनावा गावात असलेल्या लाक्षागृहाबद्दलची ही केस होती. पाच फेब्रुवारीला तब्बल त्रेपन्न वर्षांनंतर बागपत जिल्हा आणि सत्र न्यायालयाने याबाबतचा निकाल दिला. बागपत दिवाणी न्यायाधीश शिवम द्विवेदी यांनी याबाबतचा निकाल दिला. या केसमध्ये याचिका केली होती मुकीन खान यांनी आणि प्रतिवादी कृष्णदत्त महाराज होते. आता हे दोघंही हयात नसल्याने केस इतर लोकांकडून कोर्टात लढवली जात होती. मुळात प्रकरण असं होतं की एकोणीसशे सत्तर मध्ये मेरठच्या न्यायालयात याबाबतची याचिका दाखल करण्यात आली. महाभारतात उल्लेख असलेल्या या लाक्षागृहाच्या शंभर बिघा जमिनीवर म्हणजे साधारण तीस ते चाळीस एकर जमिनीवर अतिक्रमण केल्याचा मुस्लिम याचिकाकर्त्यांचा दावा होता. मुकीन खान यांनी न्यायालयात याबाबतची दा-, याचिका दाखल केलेली. त्यांच्या या याचिकेत असं म्हटलं होतं की हिंदूंनी जमिनीवर अतिक्रमण करणं, कबरी नष्ट करणं यापासून त्यांना रोखलं गेलं पाहिजे. लाक्षागृह असलेली बदरुद्दीन शाहची कबर आणि कब्रस्तान असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला होता. त्यावेळी स्थानिक पुजारी असलेले कृष्णदत्त महाराज यांना या खटल्यात प्रतिवादी करण्यात आलं होतं. हिंदूंच्या बाजूने दावा केला गेला होता की या जागेवर लाक्षागृह आहे. महाभारतातल्या दुर्योधनाने पांडवांना जाळून मारण्याचा कट रचला होता आणि त्यासाठी म्हणजे तो कट पूर्णत्वास आणण्यासाठी लाखाचा महाल बांधला गेला होता आणि तोच हा लाखाचा महाल आहे असं त्यांचं म्हणणं होतं. या प्रकरणात सुमारे पन्नास ते साठ एकर जमिनीच्या मालकी हक्काबाबत न्यायालयात प्रकरण सुरू होतं. झालं असं होतं की हिंदू समाजाचं असं म्हणणं होतं की या जागेवरती, या पन्नास ते साठ एकर जमिनीच्या जागेवरती लाक्षागृह होतं ज्याचा महाभारताशी संबंध होता आणि मुस्लिम समाजाचं असं म्हणणं होतं की तिथे कबर कब्रस्तान होतं. तर नेमकं ही जागा कोणाची होती या संदर्भातली ही केस होती. हिंदू पक्षाच्या वतीने न्यायालयात पुरावे सादर केले गेले होते. न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केला गेला आणि दोन्ही बाजूंनी पुरावे सुद्धा अर्थातच सादर केले गेले. याबाबत हिंदू वकिलांचं असं म्हणणं होतं, रणवीर सिंग तोमर हे हिंदूंचे वकील होते, त्यांचं असं म्हणणं होतं की सरकारी नोंदीमध्ये स्मशानभूमीचा उल्लेखच नाहीये. जाणकारांचं असं म्हणणं होतं की वादग्रस्त पन्नास ते साठ एकर जमिनीवर पांडवकालीन बोगदा सुद्धा आहे, त्या बोगद्यातूनच तेव्हा पांडव लाक्षागृहातून पळून गेले होते असं म्हटलं जातं. त्यानंतर एकोणीसशे बावन्न मध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या देखरेखीखाली तिथे उत्खनन झालं होतं. त्यात अनेक पुरातन अवशेष सापडलेले, चार हजार पाचशे वर्ष जुनी भांडी सुद्धा सापडली होती आणि ती महाभारतकालीन आहे असा दावा सुद्धा केला गेला होता.
त्याशिवाय जसं मी म्हटलं, दुर्योधनाने पांडवांना जाळण्यासाठी त्यांच्या दरबारातल्या प्रधानांकरवी हे लाक्षागृह बांधलं गेलं होतं असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. आता या सगळ्यावरती एका अर्थाने शिक्कामोर्तब झालंय. ही जागा हिंदू समाजाचीच होती आणि तिथे जसं म्हटलं तसं महाभारत कालीन लाक्षागृह होतं, हे आता सिद्ध झालंय, कारण की कोर्टाने तसा निर्णय दिलेला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.